Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
नवनिर्वाचित आमदार संग्राम जगताप, मोनिका राजळे, शिवाजी कर्डिले, डॉक्टर किरण लहामटे, काशीनाथ दाते व आशुतोष काळे, रोहित पवार, अमोल खताळ यांच्या निवडीस त्यांच्या प्रमुख प्रतिस्पर्धी उमेदवारांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करून आव्हान दिलं. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विधानसभा निवडणूक झाली. या निवडणुकीत विजयी उमेदवारांनी वोट जिहादच्या बाबतीत अपप्रचार केला. अमृत ज्येष्ठ नागरिक, लाडकी बहीण, महिला सन्मान आदी योजना बंद पाडली जाण्याची भीती दाखवून विजयी उमेदवारांनी यूट्यूब व इतर माध्यमांवर चित्रफिती प्रदर्शित करून अपप्रचार केल्याचं याचिकेत म्हटलंय. याशिवाय मतदार नोंदणीपासून निवडणूक प्रशासनाच्या संगनमतानं अपप्रचार करण्यात आला. निवडणुकीबाबतचे नमुना सतरा सी तसेच सीसीटीव्ही फुटेज आदींची जाणीवपूर्वक उपलब्ध करून दिले नाहीत. निवडणूक कायदा व नियमांचे निवडणूक आयोग व यंत्रणेद्वारे पायमल्ली करण्यात आली. निवडणुकीदरम्यान मतदान यंत्र, व्हीव्हीपॅट आदीबाबतचे दिशानिर्देशांचे उल्लंघन करण्यात आलं. विजयी उमेदवारांनी मतदारांवर अनुचित प्रभाव टाकून भ्रष्ट मार्गाचा सर्रास अवलंब केला असल्याचं प्रतिस्पर्धी उमेदवारांनी दाखल केलेल्या याचिकेत म्हटलंय. निवडणूक आयोगानं दखल घेतली नाही. विधानसभा निवडणुकीच्या मतदानावेळी अनेक गैरप्रकार झाले. ईव्हीएमवर संशय व्यक्त करण्यात आला. अनेक ठिकाणी बोगस मतदान झाल्याचा आरोप करून याबाबत निवडणूक आयोगाकडे सर्वच उमेदवारांनी तक्रारी केल्या. मात्र निवडणूक आयोगानं त्याची दखल घेतली नाही. त्यामुळे याचिका करण्यात आल्यात. याचिका दाखल करण्याची शेवटची तारीख असल्यानं जिल्ह्यातील आठ पराभूत उमेदवारांनी याचिका दाखल केल्यात. या याचिका दाखल झाल्यात. कोणी कोणाला दिलंय आव्हान? आमदार अमोल खताळ विरुद्ध बाळासाहेब थोरात, आमदार रोहित पवार विरुद्ध आमदार राम शिंदे, आमदार संग्राम जगताप विरुद्ध अभिषेक कळमकर, आमदार मोनिका राजळे विरुद्ध ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, आमदार शिवाजी कर्डिले विरुद्ध प्राजक्त तनपुरे, आमदार डॉक्टर किरण लहामटे विरुद्ध अमित भांगरे, आमदार काशीनाथ दाते विरुद्ध राणी लंके, आमदार आशुतोष काळे विरुद्ध संदीप वरपे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.